रत्नाकर सातव यांचा निरोप समारंभ संपन्न. पंचायत समिती अर्धापूर सर्व अधिकारी, कर्मचारी व ग्रामसेवक संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने रत्नाकर सातव व गंगाबाई कदम यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी गट विकास अधिकारी कदम, तहसीलदार उज्ज्वला पांगलकर, नायब तहसीलदार सुनील माचेवाड, प्रकल्प अधिकारी मयुरी पुणे, विस्तार अधिकारी V M Munkar, doctor S P Gokhale, A P O Sadhana Kamble, Pratima Gonarkar व उमाकांत पिंपळे, पंचायत समितीचे सर्व कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर एस पी गोखले यांनी केले.
पंचायत समितीचे कक्ष अधिकारी श्री सातव साहेब यांचा निरोप समारंभ आज इथे पार पडला आहे. तरी तहसील प्रशासनाच्या वतीने तसेच पंचायत समितीच्या वतीने आज सर्वांच्या अ, कडनं त्यांना शुभेच्छा देत आहोत आणि अ, पुढील आयुष्य त्यांचं अगदी अ, चांगल्या प्रकारे जावो यासाठी देखील आमच्या खूप खूप शुभेच्छा राहतील त्यांना. तसेच कदम मॅडम यांचा देखील निरोप समारंभ आहे, त्यांना देखील त्यांच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देण्यात येईल.
पंचायत समितीच्या वतीनं जो सत्कार केला आहे त्या सत्कारासाठी या ठिकाणी तहसील, पंचायत समिती या स दोन्ही कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी, नायब तहसीलदार, गटविकास अधिकारी, सर्व माझे सहकारी, पंचायत समितीमधील कर्मचारी, त्यानंतर या ठिकाणी विशेष करून उपस्थित राहिलेल्या माननीय तहसीलदार महोदया मॅडम, या सर्वांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. स रत्नाकर तुकाराम सातव वीस सात नव्याण्णवला पंचायत समिती किनवट अंतर्गत गट शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये वरिष्ठ सहाय्यक या पदावर उपस्थित झालो. त्यानंतर बांधकाम दक्षिण जिल्हा परिषद नांदेड, त्याच्यानंतर पंचायत समिती आर हदगाव एक वर्षे, त्याच्यानंतर जिल्हा परिषद आरोग्य विभाग नांदेड, त्यानंतर जिल्हा परिषद सामान्य प्रशासन विभाग नांदेड आणि त्याच्यानंतर दोन हजार पंधरापासून पंचायत समिती अर्धापूर या कार्यालयात जवळपास आठ वर्षे सात सात महिने सतत कार्यरत होतो. आणि आज माझे वयाचे अठ्ठावन्न वर्षे पूर्ण झाल्यामुळे वर्ग तीन कर्मचाऱ्यासाठी वर्ग एक वर्ग दोनसाठी अठ्ठावन्न वर्षाची मर्यादा असल्यामुळे आज प्रशासकीय सेवेतून सेवानिवृत्त होत आहे. माझा सेवा कालावधी पूर्ण चोवीस वर्षे सात महिने हा झालेला आहे. धन्यवाद.
माझे सहकारी प्रशासनामध्ये सहकारी होते, शिक्षण विभागामध्ये शिक्षक, आम्ही दोघंही शिक्षक होतो, तेव्हापासून आमचा परिचय, गावाजवळचे आहोत आम्ही एकमेकाच्या.
अ, तीन वर्ष या कार्यालयामध्ये आम्ही सोबत काम केलेलं आहे. अत्यंत मनमिळावू असे श्री सातव साहेब आणि दुसऱ्या भगिनी कदमताईसुद्धा. सातव साहेबाचा अ, विशेष उल्लेख असा करावासा करावासा वाटतो की त्यांना एखादं काम त्यांनी स्वीकारलं आणि त्याचा कामाचा शेवट किंवा शेवटच्या टप्प्यापर्यंत ते कामात काम सोडून आजूबाजूला हलायचे नाहीत आणि यशस्वीरित्या ते काम पार पाडूनच अ, थांबायचे. त्यांच्या भावी भावी आयुष्यासाठी अ, त्यांचं आयुष्य हे दीर्घायुष्य लाभो, सोबतच जे काही आयुष्य लाभेल त्यांना ते ते निरोगी असावं ह्या माझ्या ईश्वरचरणी प्रार्थना.